नमस्कार, कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या चौदाव्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणातील एकमुखी दत्त मंदिरामध्ये.
एकमुखी स्वरूपाच्या अनेक दुर्मिळ मूर्तींपैकी एक म्हणजे या कोल्हापुरातली ही नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणातली मूर्ती.
कोल्हापुरातील मंगळवार पेठेमध्ये हे नूतन मराठी विद्यालय आहे. या शाळेच्या प्रांगणामध्ये बरीच पुरातन मंदिरे आहेत. महादेव मंदिर, दक्षिणमुखी मारुती मंदिर, राम मंदिर आणि इथेच एक सुंदर विठ्ठल मंदिरसुद्धा आहे. याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागात घेणार आहोत. आज आपण पाहणार आहोत याच प्रांगणातील एकमुखी दत्त मंदिर, जे मध्ययुगीन काळातील आहे आणि येथील मूर्ती तर खूप सुंदर आणि रेखीव आहे.
नमस्कार. कोल्हापुरातल्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांच्या मालिकेत आवर्जून नाव घ्यावं असं मंदिर म्हणजे नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणात असलेलं हे एकमुखी दत्तात्रयांचं मंदिर. दत्त महाराजांच्या जेवढ्या काही मूर्ती अर्वाचीन काळातल्या किंवा मध्ययुगीन कालखंडातल्या उपलब्ध आहेत त्या प्रत्येकी बऱ्याच वेळेला त्रयमूर्ती असलेल्या पाहायला मिळतात. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या तीनही देवतांचं एकरूपत्व मूर्तीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. एकमुखी स्वरूपाच्या अनेक दुर्मिळ मूर्तींपैकी एक म्हणजे या कोल्हापुरातली ही नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणातली मूर्ती. साधारणपणे साडेचार ते पाच फूट उंचीची ही मूर्ती दत्तात्रयांचं जे शास्त्रोक्त मूर्ती वर्णन आहे, अर्थात वरची दोन आयुध शंखचक्र जी भगवान विष्णूंच्या अंशाचं प्रतिनिधित्व करतात, विष्णूंच्या रूपाचं प्रतिनिधित्व करतात, मध्ये त्रिशूल डमरू जी भगवान शिवाच्या आयुधांचं प्रतिनिधित्व करतात, तर माला आणि कमंडलू ही भगवान ब्रह्मदेवांच्या आयुधांचं स्वरूप असणारी दोन आयुध अशी षडभुज मूर्ती आणि वैशिष्ट्य म्हणजे मस्तकावरती लिंग असणारी ही दत्तात्रयांची सुंदर अशी मूर्ती. या स्थानाचं वैशिष्ट्य असं की साधारणपणे दहा वर्षापूर्वी या ठिकाणी असलेल्या धुनीचं मंदिराच्या जीर्णोद्धार प्रसंगी या मंदिरात असलेल्या धुनीचं अस्तित्व जाणवून आलं आणि त्यापासून आज तागायत अखंडपणाने ही धुनी प्रज्वलित आहे. अनेकांच्या संदर्भानुसार मौनी महाराजांच्या परंपरेतही गुरुमूर्ती मानली जाते, तर दत्त महाराजांची सुंदर अशी एकमुखी स्वरूपाची एकमेव मूर्ती आपल्याला या करवीर क्षेत्रामध्ये एकमेव म्हणण्याचं कारण असं की दीर्घ उंचीची मध्ययुगीन कालखंडातली जुनी अशी मूर्ती क्वचितच पाहायला मिळते. त्यामुळे या दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घेणं हा प्रत्येक गुरुभक्तासाठी एक पर्वणीचा योग मानला जातो.
कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजमधला हा चौदावा भाग आहे. या आधीच्या तेरा भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर यासारख्या महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.